नमस्कार, आपण पर्यावरणीय घडामोडी बघत आहोत. त्यातला आज आपला सेकंड पार्ट आहे. तर आजची पहिली घटना आहे वायनाड दुर्घटना. तर कशात आपली काय सिरीज चालू आहे, तर देवा जाधवर सरांची सत्तरावी चालू घडामोडीची आवृत्ती आपण बघत आहोत आणि त्यात पर्यावरणीय घडामोडी बघत आहोत आणि जी आगामी परीक्षेसाठी सरांनी बनवली आहे, कंबाईन ग्रुप बी आणि सीची जी पूर्व परीक्षा आहे त्यासाठीची. तर वायनाड दुर्घटना तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी केरळमधील वायनाड येथे मुसळधार मुसळधार पावसाच्या तडाख्याने दरड कोसळून सुमारे चारशेपेक्षा जास्त जणांचा मृत्यू झाला. तारीख नीट लक्षात ठेवा, तीस जुलै दोन हजार चोवीस. का लक्षात ठेवायची हे मी तुम्हाला पुढे सांगते. वायनाडमध्ये झालेल्या विनाशकारी भूस्खलनामुळे चार गावावर मृत्यूकळा पसरली. दरड कोसळणे व पुराचा सर्वाधिक फटका मुंडक्काई, चुरलमाला, अट्टमाला, नुलपुझा या चार गावांना बसला. वायनाड जिल्ह्यातील मेप्पाडी भागात भूस्खलनाची दुर्घटना घडली. जिल्हा नीट लक्षात ठेवा, वायनाड जिल्हा. वायनाड जिल्ह्यातील मेप्पाडी भागात भूस्खलनाची ही दुर्घटना घडलेली आहे. गाव कोणतं? मेप्पाडी. तर आता अलीकडील दरड कोसळण्याच्या घटना. तर हे जे तीन दिलेले आहेत दोन हजार तेवीस, चौदा, तेवीस आणि चोवीसमधल्या घटना ज्या दिलेल्या आहेत यांचे डेट सकट, इन डिटेल डेट सकट वर्ष पण, म्हणजे वर्ष तर पाठ करायचीच आहेत, पण त्या तारखा पण नीट माहिती पाहिजे. तर याच्यासाठी जे कोणी मुख्य परीक्षेला ॲपियर आहे आत्ता त्यांच्यासाठी ह्या डेट माहिती पाहिजे. ठीक आहे. तर आणि विचारलेले पण आहेत. आपत्ती व्यवस्थापन किंवा आपत्ती जो टॉपिक आहे आपल्याला मुख्य परीक्षेसाठी, त्याच्यासाठी जोड्या लावांमध्ये विचारले जातात असे प्रश्न. ठीक आहे. अलीकडील दरड कोसळण्याच्या घटना तीस जुलै दोन हजार चौदा माळीण पुणे. हां, आणि हे सोपं आहे लक्षात ठेवायला. तीस जुलै दोन हजार चौदा माळीण पुणे आणि तीस जुलै दोन हजार चोवीस दहा वर्षांनी वायनाड केरळ केरळ हे दोन तारखा लक्षात राहत आहेत. एकोणावीस जून दोन हजार तेवीस ईश इशाळगड रायगड. हां, इशाळगड रायगड ह्या तिन्ही तारखा लक्षात ठेवा. केरळमधील वायनाड येथील भूस्खलनाच्या दुर्घटनेमागे अतिवृष्टी हेच प्राथमिक कारण असल्याचे नोंदवले आहे. भूस्खलन ही नैसर्गिक आपत्ती आहे. भूस्खलनाच्या घटना प्रामुख्याने माती, खडक, भूविज्ञान आणि उताराची अनुकूल परिस्थिती असलेल्या डोंगराळ डोंगराळ भागात आढळतात किंवा घडतात. उतारावरून खडक, दगड, मातीचा मातीच्या अचानक होणाऱ्या हालचालींना भूस्खलन म्हटले जाते. सीमा शेळके. केरळमधील वायनाड येथे झालेल्या, आता हे नीट लक्षात ठेवा, सीमा शेळके यांचं नाव तुम्हाला माहिती पाहिजे, त्यांचं कार्यही माहिती पाहिजे. ठीक आहे.
केरळमधील वायनाड येथे झालेल्या दुर्घटनेनंतर बचाव कार्यात सहभागी असलेल्या मूळच्या अहमदनगरच्या पारनेर तालुक्यातील गाळी लगावच्या सीमा शेळके यांचा फोटो व्हायरल झाला. बचाव कार्यात अनेक अडचणी येत होत्या. याच अडचणीवर मात करण्यासाठी बांधलेल्या पुलांमुळे सीमा शेळके यांची जोर जोरदार चर्चा झाली. चुरालमाला ते मुंदाक्काई या दोन गावांना जोडणारा पूल पावसाने वाहून गेला होता. त्या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपाचा लोखंडी पूल लष् लष्करात सीमा शेळके यांच्या नेतृत्वात विक्रमी वेळेत तयार केला. मेजर सीमा शेळके या बेंगलुरूमधील लष्कराच्या मद्रास अभियांत्रिकी गटातील सत्तर सदस्यीय संघातील एकमेव महिला अधिकारी आहेत. त्यांच्या देखरेखीत सैन्य दलाच्या पथकाद्वारे बेली ब्रिजचे काम एकतीस तासांच्या अथक प्रयत्नाने विक्रमी वेळेत पूर्ण करण्यात आले. Madras engineer group M E G Madras engineer ग्रुपला मद्रास सॅपर्स मद्रास सॅपर्स या नावानेही ओळखले जाते. हे एक अभियांत्रिकी युनिट असून हा ग्रुप सैन्यासाठी रस्ते तयार करणे, रस्त्यातील अडथळे दूर करणे, पूल बांधणे इत्यादी कामे करतो. पुढची घ पुढची न्यूज बघूया. कोपर्निकस अहवाल. कोपर्निकस या युरोपीय पर्यावर पर्यावरणविषयक संस्थेने दोन हजार तेवीस हे आतापर्यंतचे सर्वाधिक उष्ण वर्ष ठरवले आहे. या वर्षातील सरासरी तापमान औद्योगिक क्रांतीपूर्व कालखंडातील तापमानापेक्षा एक पॉईंट चार अंश सेल्सिअसने अधिक होते. हां, एक पॉईंट चार अंश सेल्सिअस इन ब्रॅकेट दोन पॉईंट सहासष्ट अंश फॅरनहाईट असे संस्थेला आढळले आहे. एक पॉईंट चार अंश हे लक्षात ठेवा. अहवालातील निरीक्षणे सन दोन हजार तेवीसमधील वार्षिक सरासरी तापमान चौदा पॉईंट अठ्ठ्याण्णव अंश सेल्सिअस, दोन हजार तेवीसमधील वार्षिक सरासरी तापमान चौदा पॉईंट अठ्ठ्याण्णव अंश सेल्सिअस, सन दोन हजार तेवीसमधील सरासरी तापमान वाढ एक अश एक षष्ठांश अंश सेल्सिअस शून्य पॉईंट तीन अंश फॅरनहाईट शून्य पॉईंट तीन अंश फॅरनहाईट. बरं, माझ्या नंतर लक्षात आलं की व्हिडिओ थोडा भुरकट झाला होता, ब्लर दिसत होता. तर आता मला माहीत नाही कुठपासून तो ब्लर झाला. नंतर माझ्या लक्षात आलं, मी व्हिडिओ थांबून जरा नीट करण्याचा प्रयत्न केला, आता नीट दिसतोय. तेवढं फक्त तुम्ही ॲडजस्ट करा.
म्हणजे मी सांग माझा आवाज तर ऐकू येतो येत होता ना, मग त्यानुसार फक्त नीट ऐकून घ्या. आता इथून पुढे पुन्हा नीट दिसतोय. ठीक आहे. आता ती सन दोन हजार सोळामधील वाढीपेक्षाही अधिक. हां, काय बघत होतो आपण? कोपर्निकस अहवाल बघत होतो. तापमान वाढीची कारणं बघूया आता. कोळसा, खनिज तेल, नैसर्गिक वायू आदींच्या ज्वलनामुळे वाढते उत्सर्जन. मध्य प्रशांत महासागरातील एल निनो प्रवाह. दोन हजार बावीसमध्ये समुद्रतळाशी झालेल्या ज्वालामुखीचा उद्रेक आणि आर्क्टिक, दक्षिण आणि हिंदी महासागरातील नैसर्गिक घडामोडी. ठीक आहे. आता पुढचं बघूया. हिमबिबट्या पहिला अहवाल जाहीर. हा अतिशय महत्त्वाचा आहे हिमबिबट्या, कारण काय आहे, पहिला अहवाल आहे, त्यामुळे बऱ्यापैकी बऱ्याच गोष्टी माहिती पाहिजे आपल्याला. हिमबिबट्यांचा पहिला वैज्ञानिक अहवाल आहे. जाहीर कधी झाला? तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी. Snow leopard population assessment in India programme, SPAI, S P A I, snow leopard population assessment in India programme. अहवालात मुख्य भूमिका कोणाची? तर भारतीय वन्यजीव संस्था, जी कुठे आहे? डेहराडून या ठिकाणी. वैज्ञानिक का वैज्ञानिक नाव काय आहे? तर पॅन्थेरा अनकिया. हा, आता अनकिया म्हणू शकता किंवा अनसिया म्हणू शकता. तर U N C I A असं स्पेलिंग आहे. हां, अनकिया किंवा अनसिया. वैज्ञानिक वैज्ञानिक नाव लक्षात ठेवा. हा पहिलाच अहवाल आहे हिमबिबट्याचा, त्यामुळे वैज्ञानिक नाव पण लक्षात ठेवा, पॅन्थेरा अनसिया. अहवालातील मुद्दे: भारतात सातशे अठरा हिमबिबटे असल्याचे स्पष्ट झाले, हा आकडाही लक्षात ठेवा. चारशे सत्याहत्तर हिमबिबटे एकट्या लडाख या केंद्रशासित प्रदेशात आहे. उत्तराखंडमध्ये वन टू का फोर, वन टू का फोर लक्षात ठेवा, म्हणजे एकशे चोवीस. उत्तराखंडमध्ये एकशे चोवीस, हिमाचल प्रदेशमध्ये एकावन्न, अरुणाचल प्रदेशमध्ये छत्तीस, सिक्कीममध्ये एकवीस, जम्मू काश्मीरमध्ये नऊ. डेहराडून येथील भारतीय वन्यजीव संस्थेमध्ये हिमबिबट्या कक्ष स्थापन करण्याची आवश्यकता असल्याचे अहवालात नमूद करण्यात आले आहे. ठीक आहे, नीट लक्षात ठेवा. हिमबिबट्या पहिला अहवाल, वैज्ञानिक नाव लक्षात ठेवायचं त्यांचं. नंतर किती आहेत? सातशे अठरा. सगळ्यात जास्त लडाखमध्ये आहे, किती? चारशे सत्याहत्तर. दोन नंबरला उत्तराखंड आणि सगळ्यात कमी जम्मू काश्मीर नऊ. त्याच्यानंतर बिबट्यांच्या संख्येचा अहवाल. अहवाल जारी एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. कोणाद्वारे? केंद्रीय पर्यावरण मंत्रालय. सर्वेक्षण क्रमांक पाचवे. सहकार्य राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरण आणि भारतीय वन्यजीव संस्था.
N T National Tiger Conservation Authority आणि भारतीय वन्यजीव संस्था. भारतातील बिबट्यांची संख्या आपण आधी काय बघितलं, हिमबिबट्या अहवाल पाहिला, आता आपण बिबट्यांचा संख्येचा अहवाल बघतोय. ठीक आहे, भारतातील बिबट्यांची संख्या किती? दोन हजार अठरामध्ये बारा हजार आठशे बावन्न आणि दोन हजार तेवीसमध्ये तेरा हजार आठशे चौऱ्याहत्तर, म्हणजे वाढलेली आहे. ठीक आहे, दोन हजार तेवीसमध्ये तेरा हजार, दोन हजार अठरामध्ये बारा हजार, तेवीसमध्ये तेरा हजार आठशे चौऱ्याहत्तर. सर्वाधिक बिबट्या असणारी तीन राज्ये कोणतं? मध्य प्रदेश एक नंबर, महाराष्ट्र दोन नंबर आणि कर्नाटक तीन नंबर. मध्य प्रदेशमध्ये तीन हजार नऊशे सात, महाराष्ट्रामध्ये वन नाईन एट फाईव्ह आणि कर्नाटकमध्ये वन एट सेवन नाईन. आता ॲटलिस्ट महाराष्ट्रातली संख्या लक्षात ठेवा, एकोणावीसशे पंच्याऐंशी असं मी मुद्दामून म्हणते, कोरिलेट करून लक्षात ठेवा. घरात कोणाची तरी बर्थ डेट असू शकते, बर्थ इयर, किंवा आपल्या एखाद्या आवडत्या हिरो हिरोईनचं असू शकतं, कशावरून तरी लक्षात ठेवा. महाराष्ट्रात बिबट्यांची संख्या किती आहे? एकोणावीसशे पंच्याऐंशी, वन नाईन एट फाईव्ह. व्याघ्र श्रेणीतील अठरा राज्यांमध्ये बिबटे सर्वेक्षण केले. हिमालय तसेच वाघांचा अधिवास नसलेल्या अर्धशुष्क भागात सर्वेक्षण करण्यात आले नाही. हा पॉईंट महत्त्वाचा आहे. हिमालय तसेच वाघांचा अधिवास नसलेल्या अर्धशुष्क भागात सर्वेक्षण करण्यात आले नाही. महाराष्ट्र हे मध्य भारत आणि भारताच्या पूर्व घाट क्षेत्रांतर्गत वर्गीकृत आहे. महाराष्ट्र मध्य भारत भारताच्या पूर्व घाट, हे नीट लक्षात ठेवा, मध्य भारत आणि भारताच्या पूर्व घाट क्षेत्रांतर्गत वर्गीकृत आहे. पुढे मेळघाट व्याघ्र प्रकल्पात मेळघाट व्याघ्र प्रकल्पात राज्यातील एकोणीसशे पंच्याऐंशी पैकी सर्वाधिक दोनशे तेहतीस बिबटे आहेत. हां, मेळघाटमध्ये दोनशे तेहतीस बिबटे आहेत, हे नीट लक्षात ठेवा. मेळघाटात सगळ्यात जास्त आहेत दोनशे तेहतीस बिबट्या. ताडोबात एकशे अठ्ठेचाळीस, नवेगावमध्ये एकशे चाळीस, सह्याद्रीमध्ये एकशे पस्तीस, पेंचमध्ये एकशे दोन बिबट्या आहेत. आता ताडोबा, पुढची न्यूज काय? ताडोबातील आभासी भिंतीचे अमेरिकेत सादरीकरण. तर काय आहे आभासी भिंत ते बघूया आपण. अमेरिकेतील न्यूयॉर्क शहरात बावीस व तेवीस एप्रिल दोन हजार चोवीसला World Academy of Science इंजिनिअरिंग टेक्नॉलॉजीतर्फे अठरावी आंतरराष्ट्रीय मानव वन्यजीव संघर्ष आणि जोखीम व्यवस्थापन परिषद आयोजित करण्यात आली आहे. या परिषदेत ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात मानव वन्यजीव संघर्षावर उपाय म्हणून कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून तयार करण्यात आलेल्या आभासी भिंतीबाबत सादरीकरण केले जाणार आहे. मानव वन्यजीव संघर्ष थांबविण्यासाठी ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात कृत्रिम बुद् कृत्रिम बुद्धिमत्तेच्या माध्यमातून गाव आणि जंगलाच्या सीमेवर आभासी भिंत तयार करण्यात आली आहे. जगभरात पहिल्यांदाच हा प्रयोग या व्याघ्र प्रकल्पात करण्यात आला असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील या प्रयोगाचे कौतुक केले आहे. अमेरिकेतही या यंत्रणेची वार्ता पोहोचली असून त्याची दखल घेण्यात आली आहे. World Academy of Science Engineering टेक्नॉलॉजीच्या आंतरराष्ट्रीय वैज्ञानिक समितीने ताडोबातील या प्रयोगाच्या सादरीकरणाला मान्यता दिली आहे. मोहर्ली व्यतिरिक्त मूल वनपरिक्षेत्रातील डोनी फुलझरी येथे ही यंत्रणा आहे. पट्टेझरी, भादुर्णी, मारोडा, रत्नापूर आणि शिवनी वनपरिक्षेत्रातील कुकरहेटी, वासेरा, खातेडा यासह इतर दोन गावांमध्ये ती लावण्याची योजना आहे. वाघ, बिबटे आणि अस्वल या तीन प्राण्यांसाठी ही यंत्रणा तयार करण्यात आली आहे. तीनही लक्षात ठेवा. वाघ आणि बिबटा सोबत लक्षात राहू शकतं, अस्वल एक लक्षात ठेवा. वाघ, बिबटे आणि अस्वल या तीन प्राण्यांसाठी ही यंत्रणा तयार करण्यात आली आहे. वन्य प्राणी आल्यास संबंधित वनकर्मचाऱ्याच्या भ्रमणध्वनी भ्रमणध्वनीवर अलार्म वाजतो. ठीक आहे. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातील मोहली वनपरिक्षेत्रातील सीतारामपेठ गावातील ही यंत्रणा ताडोबा बफर क्षेत्रातील बारा ते तेरा गावांमध्ये बसविण्यात येणार आहे. पहिली पाच गावे पूर्ण झाली असून इतर गावांमध्ये ही प्रक्रिया सुरू आहे. आता पुढचा पुढची news, dark sky park Pench व्याघ्र प्रकल्प. इंटरनॅशनल डार्क स्काय असोसिएशन संस्थेतर्फे स्थापना कधी झाली? एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी. इंटरनॅशनल डार्क स्काय असोसिएशन संस्थेतर्फे पेंच व्याघ्र प्रकल्पास भारतातील पहिले डार्क स्काय घोषित केले. पेंच आशियातील पाचवे डार्क स्काय पार्क ठरले. पेंच प पाचवे प प प वरून पाचवे डार्क डार्क स्काय ठरले, असं डार्क स्काय पार्क ठरले, लक्षात ठेवा. पेंच व्याघ्र प्रकल्पाकडून गेल्या काही वर्षात रात्रीच्या आकाशाचे सौंदर्य जपण्यासाठी केलेल्या प्रयत्नांमुळे मान्यता मिळाली. डार्क स्काय पार्क म्हणजे असे क्षेत्र जेथे फक्त नैसर्गिक प्रकाश असेल, कृत्रिम प्रकाशाचा अभाव असेल, हवा प्रदूषणमुक्त असेल, ज्यामुळे आकाश सहज निहाळता येईल, असा परिसर आकाश निरीक्षणासाठी उत्तम म्हणून जाहीर केला जातो. याआधी आशिया खंडात जपान आणि दक्षिण कोरियामध्ये असे प्रकल्प उभारण्यात आले आहेत. ठीक आहे, याआधी आशिया खंडात जपान आणि दक्षिण कोरियामध्ये असे प्रकल्प उभारण्यात आले आहेत. उद्देश नीट लक्षात ठेवा, आशिया खंडातला पाचवा आहे. हं, याआधी मी तुम्हाला सांगितलं आशियातील पाचवा पार्क ठरला आहे. हां, आणि याआधी जपान आणि साऊथ कोरियामध्ये या प्रकारचे प्रकल्प उभारण्यात आलेले आहेत. उद्देश काय? रात्रीच्या वेळी तयार होणाऱ्या वातावरणातच जतन करून त्यासाठी वेगवेगळे उपक्रम राबवण्याचे काम ही संस्था करते. ठीक आहे, आता पुढे भारतीय हवामान विभाग एकशे पन्नासाव्या वर्षात पदार्पण. हवामान व वातावरणात होणारे बदल आणि अंदाज यांची अचूक माहिती देणाऱ्या भारतीय हवामान विभागाला पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी, तारीख नीट लक्षात ठेवा, पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एकशे पन्नास वर्ष शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्ष पूर्ण होत आहे. हं, यानिमित्त पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसपासून वर्षभर विविध कार्यक्रम सुरू होणार आहेत. स्थापना पंधरा जानेवारी अठराशे पंच्याहत्तर. स्थापना नीट लक्षात ठेवा, पंधरा जानेवारी अठराशे पंच्याहत्तर. I M D Indian Meteorological Department, पृथ्वी आणि भूविज्ञान मंत्रालयाच्या अंतर्गत हा विभाग येतो. बोधवाक्य आदित्यत जयते वृष्टी. महासंचालक मृत्युंजय महापात्रा. बोधवाक्य लक्षात ठेवा आणि महासंचालक पण लक्षात ठेवा. आता पुढे स्टॉकहोम रिसर्च अहवाल. स्टॉकहोम इंटरनॅशनल पीस रिसर्च इन्स्टिट्यूटने, आता यालाच सिप्री असं म्हणतात, नीट लक्षात ठेवा, हे फुल फॉर्म न देता फक्त सिप्री असं म्हणतील आणि सिप्रीच्या अहवालानुसार, ठीक आहे, तर या गोष्टी माहिती पाहिजे. SIPRI Stockholm International Peace Research इन्स्टिट्यूटने दोन हजार तेवीस वर्षातील मिलिटरी खर्चाचा आकडा बावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी जाहीर केला. हां, बावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी जाहीर केला. या अहवालानुसार दोन हजार नऊ नंतरची शस्त्रास्त्र खरेदी आणि संरक्षण दलावरील खर्चात झालेली सर्वात मोठी वार्षिक वाढ असल्याचे निरीक्षण नोंदवण्यात आले. जगाचा संरक्षण दलावरील खर्च जगाचा संरक्षण दलावरील खर्च सहा पॉईंट आठ टक्क्यांनी वाढून दोन हजार चारशे त्रेचाळीस अब्ज डॉलरवर म्हणजे सुमारे दोनशे दोन पॉईंट शहात्तर लाख कोटी रुपयेवर पोहोचला आहे. त्यात अमेरिका, चीन, रशिया अनुक्रमे पहिल्या तीन स्थानी असून भारत चौथ्या स्थानावर आहे. भारताचा संरक्षणावरील खर्च चार पॉईंट दोन टक्क्यांनी वाढून त्र्याऐंशी पॉईंट सहा अब्ज डॉलरवर सुमारे सहा पॉईंट चौऱ्याण्णव लाख कोटी रुपये गेला आहे. दोन हजार तेवीसमधील संरक्षणावरील खर्च अब्ज डॉलरमध्ये. दोन हजार तेवीसमधील संरक्षणावरील खर्च अब्ज डॉलरमध्ये. तर रक्कम बघण्यापेक्षा क्रम लक्षात ठेवा. अमेरिका, चीन, रशिया, भारत, युक्रेन. हां, अमेरिका, चीन, रशिया, भारत, युक्रेन. हां, A C R I U, America, चीन, रशिया, भारत आणि युक्रेन असा क्रम नीट लक्षात ठेवा. ठीक आहे, आता पुढची न्यूज बघूया. महासागर दशक परिषद दोन हजार चोवीस. तर ही पण न्यूज याच्यासाठी महत्त्वाची आहे कारण क्रमांक पहिला आहे, म्हणजे पहिलीच महासागर दशक परिषद आहे म्हणून ही न्यूज महत्त्वाची आहे. क्रमांक पहिली, ठिकाण बार्सिलोना, स्पेन. स्पेनची राजधानी काय आहे? मॅड्रिड आहे, मॅड्रिड आहे, नीट लक्षात ठेवा. ठिकाण काय? बार्सिलोना, स्पेन येथे ही महासागर दशक परिषद दोन हजार चोवीस घडली. दिनांक दहा ते बारा एप्रिल दोन हजार चोवीस. युनेस्कोच्या आंतरसरकारी समुद्रशास्त्रीय आयोगाच्या सहकार्याने स्पेन सरकारने याचे आयोजन केले. आयोजन कोणी केले? युनेस्कोच्या आंतरसरकारी समुद्रशास्त्रीय आयोगाच्या स सहकार्याने स्पेन सरकारने आयोजन केले. थीम काय आहे? Providing the science needed to create the ocean we want. आम्हाला हवे असलेल्या महासागरासाठी आवश्यक असलेले विज्ञान वितरित करणे. आम्हाला हवे असलेल्या महासागरासाठी आवश्यक असलेले विज्ञान वितरित करणे. दोन हजार चोवीसच्या पहिल्या महासागर दशक परिषदेत भारताचे प्रतिनिधित्व पृथ्वी विज्ञान सचिव एम रविचंद्रन यांनी केले. आता नीट लक्षात ठेवा, एक तर पहिली आहे, हां, कुठे घडली? बार्सिलोना, स्पेन येथे. आणि दुसरं, भारताचं प्रतिनिधित्व कोणी केलं? पृथ्वी विज्ञान सचिव एम रविचंद्रन यांनी केले. आता यांचं नाव लक्षात कसं ठेवायचं? रवी पण आहे, चंद्र पण आहे. रवी म्हणजे सूर्यनारायण, चंद्र म्हणजे आपले सोम किंवा चंद्रदेवता. रवी आणि चंद्र दोन्ही पण आहेत, यावरून मग काहीतरी वेगळं नाव आहे. महासागर दशक परिषदेचे नेतृत्व, भारताचे प्रतिनिधित्व कोणी केलं? पृथ्वी विज्ञान सचिव एम रविचंद्रन यांनी केलं. महासागर दशकातील आव्हाने पुढीलप्रमाणे आहेत.
ही जस्ट आपण ओव्हरलुक करणार आहोत, व्यवस्थित वाचून घ्यायची. सागरी प्रदूषण समजून घ्या आणि त्यावर मात करा. परिसंस्था आणि जैवविविधता संरक्षित आणि पुनर्संचयित संचयित करा. पुन्हा सांगते, महासागर दशकातील आव्हाने पुढीलप्रमाणे. सागरी प्रदूषण समजून घ्या आणि त्यावर मात करा, हे झालं पहिलं. दोन, परिसंस्था आणि जैवविविधता संरक्षित आणि पुनर् पुनर्संचयित करा. तीन, जागतिक लोकसंख्येला शाश्वत आहार द्या. चार, शाश्वत आणि न्याय्य सागरी व्यवस्था विकसित करा. पाच, हवामान बदलासाठी महासागर आधारित उपाय अनलॉक करा. सहा, महासागराच्या धोक्यांसाठी सामुदायिक लवचिकता वाढवा. जागतिक महासागर निरीक्षण प्रणालीचा विस्तार करा. महासागराचे डिजिटल प्रतिनिधित्व तयार करा. सर्वांसाठी कौशल्य, ज्ञान आणि तंत्रज्ञान, समुद्राशी मानवतेचे नाते बदला. ठीक आहे. आता पुढे, बार्सिलोना परिषदेत भारताने लोककेंद्रित बहुधोक्याची पूर्वचेतावणी प्रणालीची मागणी केली. त्यात स्थानिक समुदाय, गैरसरकारी संस्था म्हणजे एन जी ओ, महासागर साक्षरता आणि इतर संबंधित कार्यक्रमांना पुढे नेण्यासाठी उद्योगांना सामील करून पारंपरिक ज्ञानाचा वापर करण्याचे आवाहन करण्यात आले. तर अशा पद्धतीने ठीक आहे, अजून एक आपण न्यूज घेऊया, म्हणजे मग पुढचा पुढच्या एका व्हिडिओमध्ये आपलं पर्यावरणीय घडामोडी कंप्लीट होतील. तर पुढची न्यूज आहे पेंच व्याघ्र प्रकल्पाची सीमा बांधणी. महाराष्ट्राने पेंच व्याघ्र प्रकल्पाची सीमा बांधणी केली आहे, हे पहिल्यांदाच घडले आहे. या अंतर्गत या प्रकल्पातील सहाशे साठ चौरस किलोमीटर क्षेत्र निश्चित करण्यात आले. या सीमांकनादरम्यान सुमारे पन्नास हेक्टर वनजमिनीवरील अतिक्रमण हटवण्यात आले. मानव व वन्यजीव संघर्ष टाळण्यासाठी व्याघ्र प्रकल्पाची सीमा निश्चिती ही अतिशय महत्त्वाची ठरते. वाघांच्या अधिवासाचे नेमके क्षेत्र कोणते, कोणत्या भागात खबरदारी घ्यायला हवी हे यातून अधोरेखित होते. वा व्याघ्र संवर्धनाची स्थिती सुधारणे आणि इतर संसाधने जतन करणे हे देखील सीमांकनाचे उद्देश आहे. व्याघ्र संवर्धनाची स्थिती सुधारणे आणि इतर संसाधने जतन करणे हे देखील सी हे देखील सीमांकनाचे उद्देश आहे. व्याघ्र प्रकल्प सुरुवात एक एप्रिल एकोणावीसशे त्र्याहत्तर, नीट लक्षात ठेवा, ही तारीख महत्त्वाची आहे. व्याघ्र प्रकल्पाची सुरुवात कधी? एक एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तर. एकोणीसशे त्र्याहत्तरला नऊ व्याघ्र प्रकल्प घोषित करण्यात आले. मेळघाट व्याघ्र प्रकल्प हा महाराष्ट्रातील पहिला व्याघ्र प्रकल्प आहे. ठीक आहे, आता महाराष्ट्रातील व्याघ्र प्रकल्प बघू, पण त्याआधी हे बघू की सर्वाधिक सात व्याघ्र प्रकल्प मध्य प्रदेश राज्यात आहे. हां, हे नीट लक्षात ठेवा, सर्वाधिक सात मध्य प्रदेश राज्यात आहे. आता महाराष्ट्रातील व्याघ्र प्रकल्प बघूया.
मेळघाट अमरावतीमध्ये, पेंच नागपूर, ताडोबा अंधारी चंद्रपूरमध्ये, सह्याद्री कोल्हापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी आणि नवेगाव नागझिरा गोंदियामध्ये बोर वर्धा जिल्ह्यात आहे. ठीक आहे. आता मोस्ट ऑफ सगळ्यांना लक्षात राहत असतील, पण ज्यांच्या नसतील लक्षात राहत त्यांच्यासाठी सांगते थोडं ट्रिक्सच्या माध्यमातून. मेळघाट व्याघ्र प्रकल्प कुठे आहे तर अमरावती जिल्ह्यात आहे. आणि कसं लक्षात ठेवायचं तर अमरचं अमरावतीचं अमर नावाचा मुलगा घ्या, अमरचं ना कोणासोबत मेळच बसत नाही असं लक्षात ठेवा. आता कोणी अमर नावाचा मुलगा असेल तर वाईट नका वाटून घेऊ, एक ट्रिक बनवली आहे फक्त त्याच्यासाठी फक्त. ठीक आहे. अमरचा कोणासोबत मेळच बसत नाही पटकन असं लक्षात ठेवा, किंवा मग अमर हा मेळघाटात फिरतोय. ठीक आहे, एवढं लक्षात राहील. नंतर वर्धा जी आहे, वर्धाला बोरं खूप आवडतात. वर्धा जिल्ह्यात बोर व्याघ्र प्रकल्प, वर्धाला ना बोरं खूप आवडतात. नंतर नागोबा आहे ना आमचा नागदेवता, नागोबाला पेच पडला, पेंच पडला, इकडे जाऊ का तिकडे जाऊ. ठीक आहे, नागपूरमध्ये पेंच व्याघ्र प्रकल्प. नंतर नवेगाव नागझिरा गोंदियामध्ये गोंदलंय, नवीन नवीनच गोंदण केलंय. गोंदलेलं कळतं ना, आजींच्या आईच्या हातावर कपाळावर कुठेतरी गोंदलेलं असायचं. आजकाल तर आपण टॅटू काढतो, पण गोंदलेलं आहे तर नवीन नवीनच गोंदलेलं आहे. आणि काय गोंदलंय तर झरा गोंदला आहे. नवेगाव नागझिर नागझिरा गोंदिया. नंतर चंद्रपूर, ताडोबा अंधारी चंद्रपूर. आता हे तर लक्षात राहतच, पण तरी चंद्रपूरमध्ये चंद्रदेवतेचा उल्लेख आहे आणि चंद्रदेवता जिथे आलेली असते तिथे कधी अंधार असतो का, तर तिथे चंद्राचा सुंदर प्रकाश असतो त्या अंधारात. अंधारी ताडोबा अंधारी चंद्रपूर असं लक्षात ठेवा. आणि सह्याद्री लक्षात ठेवा, कोल्हापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी. हे अतिशय महत्त्वाचं आहे. हे आपले जिल्हे नीट माहिती पाहिजे, हे जिल्हे नीट बघून घ्या. हे बघा, सलग सातारा, सांगली आणि कोल्हापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर सलग खाली आहे एका मागोमाग एक. सातारा, सांगली, कोल्हापूर आणि उभा त्यांना जोडलेला आहे रत्नागिरी. नीट बघून घ्या, हा पुन्हा झूम करून दाखवते, दिसतं सातारा रत्नागिरीला जोडलेला आहे, सांगली सुद्धा आहे आणि कोल्हापूर. तर सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी हेच चार जिल्हे त्याच्यात दिलेले आहेत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ इथेच समाप्त होतो. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.